आपण कालपासून पाहताय वातावरण काय आहे जिल्ह्यामध्ये संभाजीनगरला होतो तिथून नगर जिल्ह्यामध्ये आलो शिर्डीमध्ये आलो आता धाराशिव त्यानंतर तो संपूर्ण भाग उद्धवसाहेब जात आहेत पालघर संपूर्ण महाराष्ट्र अशा प्रकारे ढवळून काढण्याचा हा दौरा आहे अर्थात आज शिवसेना स्वतंत्रपणे दौरे काढते पण लवकरच काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना वंचित असे एकत्रित दौरे करण्याचं आमचा एक मानस आहे नक्कीच वंचित बहुजन आघाडीचे नेतेसुद्धा आमच्याबरोबर राहतात तेव्हा आम्ही एकत्र दौरे काढू तेव्हा पण या जिल्ह्यामध्ये जो प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळतो लोकांचा उत्साह स्फूर्तपणे ही काय जाहीर सभा नाही आहे आपण पाहता या जाहीर सभा नाही आहे एक लहानसा संवाद दौरा आहे तरीही मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरत आहेत लहान लहान बैठका नयत आहेत सभा नाहीत आहेत हे चित्र स्पष्ट आहे तुम्ही आमचे कितीही नेते फोडा तुम्ही आमचे कितीही नेते फोडा जन जमिनीवरची जनता ही आमच्याबरोबर नाशिक सिन्नर इगतपुरी त्यानंतर जळगाव असा त्यांचा दौरा आहे मी म्हटलं नाही शिवसेना पूर्णपणे झोकून दिलेल्या या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी दोन हजार चोवीसची निवडणूक ही निर्णायक आहे मग लोकसभा असतील किंवा विधानसभा असतील आणि मी वारंवार सांगतो तुम्ही आमचे कितीही नेते फोडा महाराष्ट्रामध्ये आमचं किमान तिचं बहुमत असेल विधानसभेत आणि लोकसभेत लोकसभेत या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या फोडाफोडीतल्या लोकांपेक्षा आमच्या दहा जागा जास्त असतील तुम्ही आमचे किती नेते हा आकडा कायम राहील लक्षात घ्या शिर्डी लोकसभेमध्ये काँग्रेसने देखील दावा मला असं वाटत नाही काँग्रेसने दावा सांगितला ठीक आहे चर्चेमध्ये महाविकास आघाडीच्या बघ ज्यांनी दावा सांगितला तर अशोकराव चव्हाण भाजपात गेले बाळासाहेब थोरातांनी दावा केला अशोक अशोक चव्हाण त्याच्यामध्ये होते ना बाळासाहेब थोरात त्यांच्या भूमिका आहेत ते या पक्षा भागातले या राज्यातले काँग्रेस पक्षाचे मोठे नेते आहेत त्यांच्या भागातली जागा आहे ते दावा सांगणारच पण शेवटी आम्ही चर्चा करतो एकत्र काम करतो आणि बाळासाहेब थोरात हे अत्यंत समंजस आणि संयमी नेते आहेत काँग्रेस पक्षाचे जुने नेते आहेत ते ते नाराज, आता नाराज आता नाराज आहे आता कोण कोण आहे आहे आणि खुश कुठली मशीन आलेली नाही ना काखेत लावलं आणि सगळं बघितलं नाराज आहे अशोक चव्हाण नाराज होते का कालपर्यंत आमच्यावर होते ना अशोक चव्हाण हे चोवीस तास आधी आमच्यावर बसले होते जागा वाटपांसंदर्भात आमच्याशी बोलत होते आता त्यांच्या मनात काय खळबळ आहे हा काय त्याची अजून एक मशीन प्रसिद्ध यायची आहे म्हणजे काढायला पाहिजे मोदीला आपण सांगू वॉशिंग मशीन काढू मोदी काय शोध लावतात रिटायरमेंट नंतर बसतील कुठे हे असे शोध लावतो दिल्लीमध्ये तणाव वाढतोय आणि त्या तणावापासून पळ काढण्यासाठी बळपुट सरकार मला तर वाटतंय की बहुतेक दिल्लीमध्ये खंदक खणून मोदी शाह आणि त्यांचं सरकार लपून बसेल इतके शेतकरी खवळले आहेत ते सीमेवरती पोचलेले आहेत आणि आता मोदी काय माश्या वेळेला परदेशातच असतात दे चिथवणे देतात म्हणजे काय शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती आवाज उठवणं ही चिथवणे असेल मग आतापर्यंत दोन हजार चौदाच्या आधी तुम्ही काय करत होता ज्याच प्रश्नावर तुम्ही सत्ता मिळवलीत ना शेतकरी पंजाबचा असेल हरियाणाचा असेल उत्तर प्रदेशचा असेल महाराष्ट्राचा असेल शेतकरी हा एकच आहे त्याचा मिनिमम सपोर्ट प्राईज काय बरोबर ना हा महत्त्वाचा मुद्दा आहे तुम्ही स्वामीनाथन यांना भारतरत्न देताय पण त्यांच्या शिफारशी स्वीकारत नाही मिनिमम सपोर्ट प्राईजच्या शेतकरी जर देशभरातला या संदर्भात उभा ठाकला असेल आणि दिल्लीच्या दिशेने निघाला असेल तर मी तुम्हाला सांगतो माननीय उद्धव ठाकरे या संपूर्ण शेतकऱ्यांच्या लढ्याचा गांभीर्याने विचार करतायत आणि महाराष्ट्रातला शेतकरी या संदर्भात कोणती भूमिका घेऊ शकतो याबाबत त्यांचा विचार सुरू आहे लवकरच ते आपली भूमिका जाहीर एकच नारा भाजप राज तिलक की करो तयारी आ रहे भ्रष्टाचारी असा दुसरा नारा आहे हा भाजपचे नारे होते ना राज तिलक की करो तयारी हा आ? आ रहे है अटल बिहारी आता राज तिलक की करो तयारी आ रहे हे हमारे भ्रष्टाचारी पण हा राज तिलक काय तुम्हाला लागणार नाही हा भ्रष्टाचाराने घेऊन तुम्ही चारशे पार करण्याचं जर स्वप्न पाहत असाल ना हा तुमचा स्वप्नभंग होईल याचा अर्थ असा आहे तुम्ही घाबरलेला आहात तुम्ही लटपटताय तुम्हाला चारशे काय दोनशे पार करता येत नाही म्हणून हे सगळे एक नांदेडची जागा जिंकण्यासाठी मोदींना अशोक चव्हाणला घ्यावं लागतं आमच्या मोदींचा चेहरा एवढा तेजस्वी प्रखर आहे ना विष्णूचे अवतार आहेत ना नरेंद्र मोदी हे विष्णूचे तेरावे अवतार आहेत ना प्रभू श्रीराम आहेत ना रामाचं बोट धरून जात आहेत ना अयोध्येमध्ये पण शेवटी त्यांना अनेक असे छोटे मोठे रावण घेऊन दोन हजार चोवीसच्या निवडणुका जिंकण्याची वेळ आली हा त्यांच्यावर काळानं घेतलेला सूड आहे

मी समजून घ्या देवेंद्र फडणवीस त्यांना डीलर म्हणालेले आहेत हे लिडर नसून डीलर आहेत हे भ्रष्टाचार आहेत श्वेतपत्रिकेमध्ये कालच्या आदर्श घोटाळ्याचा उल्लेख मोदींनी केला अमित शहाने केला संसदेमध्ये आम्ही नाही केला समजून घ्या तुम्ही त्याच्यामुळे याच्यावरती उत्तर त्यांनी द्यायचं आहे ते त्यांना भ्रष्टाचारी म्हणत हो म्हणत होते ना आता ते म्हणत होते मग आम्ही त्यांना विचारतो हो अरे ते भ्रष्टाचारी होते मग आता तुम्ही एवढं त्यांच्याशी लव्ह मॅरेज अफेअर कसं काय करताय असं काय आहे तुमच्यामध्ये या देशाच्या लोकशाहीची हत्या भारतीय जनता पक्षानं केली वारंवार केली याची इतिहासात नोंद राहील निवडून आलेल्या आमदारांना खासदारांना अशा प्रकारे पळवून देणं नका रावणानं सीता पळवून नेली त्या रावणाच्या भूमिकेमध्ये आज भारतीय जनता पक्ष आहे त्यांनी रामाच्या त्यांना रामाचं नाव घेण्याचा अधिकार नाही अशोक आशो, अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळे राज्यसभेचं गणित काहीतरी गणीत का बदलेल बघा वेळ आहे हो। भारतीय जनता पक्षाला वाटत असेल की ते देशाच्या चरित्रच बदलू शकतात तसं नाही आहे हो। एकशे चाळीस कोटीचा देश फार मोठा आणि महान आहे या देशामध्ये असे भाजपवाले किती आले आणि गेले उद्या अशोक चव्हाण यांच्यासारख्या लोकांचं राजकारणामध्ये अस्तित्वही राहणार नाही अशोक चव्हाण यांनी त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केली आहे तो फार सरळ सज्जन माणूस होता पण एका भीतीपुटी ते गेलेले आहेत आमचेसुद्धा चाळीस लोक त्यात भीतीपुटी गेलेले आहेत आमच्या काही लोकांवर अजूनही दबाव आहे तुरुंगात जात आहे की भाजपमध्ये येत आहे आमच्यासारखे लोक तुरुंगात गेले भाजपमध्ये नाही गेले अशा अनेक लोक आहेत माझ्यासारखे ना पण काही लोक डरपोक पळपोटे असतात त्यांच्या विषयात आम्ही काय बोलणार उपमुख्यमंत्र्यांचं बनावट लेटर हेड आणि ईमेल बनवून सहा विद्युतच्या अधिकाऱ्यांचं बनावट बदलीचे आदेश आपल्या महाराष्ट्रात बरेच उपमुख्यमंत्री आहेत ना एक आहेत का कोणते उपमुख्यमंत्री विद्युत विभागाचे पण उपमुख्यमंत्री नाव सांगा ना अजितदादा मग अजितदादांचे आता काय आता सांगणार मी सगळ्यात बनावट कार्यक्रम आहे तो राऊसाहेब आज व्हॅलेंटाईन डे आहे मला माहित नाही नाही प्रेमाच्या शुभेच्छा वगैरे काय नाही महाराष्ट्राची जनता आणि शिवसेना यांच्यामध्ये व्हॅलेंटाईन असं नातं आहे ते तसंच कायम राहू द्या